SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इलेक्ट्रिक पोलावर काम करत असताना शॉक लागून वायरमन जखमी, उपचारार्थ रुग्णालयात करण्यात आले दाखल. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सातपूर भागातील केवल पार्क या ठिकाणी हिंदुस्तान बेकरीसमोर वायरमन संदीप शार्दूल आणि कर्मचारी हे इलेक्ट्रिक पोलावर काम करत होते. त्याचवेळी शॉक लागून संदीप शार्दूल यांच्यासोबत अपघात झाला. या अपघातात संदीप शार्दूल यांच्या उजव्या पायाला मोठी जखम झाल्याने त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने काही काळ परिसरात घबराट निर्माण झाली होती. सुदैवाने कुठलीही जीवितहानी मात्र या घटनेमध्ये झाली नाही. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.